नमस्कार. आज दिवाळी सणाच्या सर्व भारतवासियांना शुभेच्छा आणि शुभ दीपावली. विशेष करून महाराष्ट्रातील तमाम तेरा करोड जनतेपैकी नव्वद टक्के जनतेला शुभेच्छा. तुम्ही म्हणाल नव्वद टक्केच का? कारण नव्वद टक्के जनता ही सम सज्जन आणि देशभक्त आहे आणि अशा जनतेला शुभेच्छा देणंच योग्य राहील. कारण ज्यांना नको आहे त्यांना शुभेच्छा द्यायची गरज नसते, कारण ते राजकारणामध्ये जाऊन काही लोक बरबटले असतील, काही भ्रष्टाचारी असतील, वंशवादी असतील, अशा लोकांना शुभेच्छा देऊन आपला अमूल्य शब्द वाया घालायचा नाही, असं सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावरून चिंतन मंथना अंती ठरलेलं म्हणून मी ठराविक लोकांना शुभेच्छा देत आहे. आजचा दिवस संपल्यानंतर लगेच आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत आणि या निवडणुकासाठी सैनिक समाज पार्टी सज्ज झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढून जिंकायच्या आहेत, लढून जिंकायच्या आहेत, अल्प खर्चात जिंकायच्या आहेत. त्यासाठी नव्वद टक्के जनतेने पाठिंबा दिलेला आहे म्हणून त्यांना दीपावलीच्या शुभेच्छा आहेत. आणि याच नव्वद टक्के जनतेचं भांडवलावर, आधारावर आणि सपोर्टवर, पाठिंब्यावर ही सैनिक समाज पार्टी उभी आहे. सैनिक समाज पार्टीचे उमेदवारसुद्धा या नव्वद टक्केमधून पुढे आलेले आहेत. अनेक महानगरपालिकेच्या निवडणुकीतले स्वतः होऊन महापौर पदाचे उमेदवार पुढे आले आहेत. जिल्हा परिषदेचे उमेदवार ज्यांना की कोणताही राजकीय बॅकग्राऊंड नको नसलेलं आणि नकोच आहे, अजिबात नको आहे. कारण राजकीय बॅकग्राऊंड असणं म्हणजे ती एक काळा धब्बा आहे, तुमच्या चारित्र्यावर धब्बा आहे. म्हणून हे स्वच्छ प्रतिमेचे लोक सैनिक समाज पार्टीला जोडत चालले आहेत. ते सुशिक्षित आहेत, देशभक्त आहेत, इमानदार आहेत, सज्जन आहेत, टॅलेंटेड आहेत, क्वालिफाईड आहेत, इंटेलिजंट आहेत. अशा लोकांच्या हातात ही सैनिक समाज पार्टीने सत्ता देण्याचं ठरवलेलं आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचे मेंबर किती असं जर कोणी विचारलं तर महा नव्वद टक्के मेंबर सैनिक समाज पार्टीचे झालेले आहेत. कारण एकशे चाळीस करोडपैकी नव्वद टक्के म्हणजे किती होईल? एक करोडचे म्हणजे नव्वद लाख होतील न आणि एकशे चाळीस करोड म्हणजे त्याच्या दहा नव्वद टक्के दहा टक्के वजा गेले, एकशे चाळीस करोड वजा एकशे चाळीस लाख वजा झाले, ते उर्वरित सर्व सैनिक समाज पार्टीचे सदस्य आहेत. तसेच महाराष्ट्रातसुद्धा तेरा करोडपैकी दहा करोड जनता ही सैनिक समाज पार्टीची सदस्य आहे. सैनिक समाज पार्टीचे सदस्य होण्यासाठी काही एक लागत नाही, फॉर्म भरावं लागत नाही, फी भरावं लागत नाही, काही एक लागत नाही. फक्त तुमचं मन, तुमचं इच्छा, तुमची मनोवृत्ती देशभक्त असावी लागते, इमानदार ला लागते आणि तुमच्या आधारावरच ही सैनिक समाज पार्टी उदयाला आलेली आहे. कारण सैनिक समाज पार्टीचं ध्येय आणि उद्दिष्टच हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची स्थापना करण्यासाठी झालेला उदय आहे आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर बसवणं हे तुमची इच्छा आहे, आम समाजातली नागरिकाची इच्छा आहे. कारण राजकारण सध्या अतिशय घाणेरडं झालेलं आहे. पैशाशिवाय निवडणुका नाही, काळ्या पैशाशिवाय धंदे नाही. सगळे भूमाफिया, दारू माफिया, तुमचे भूमाफिया, बिल्डर बिल्डर जे जेवढे काही करप्टेड असतील ते सगळे त्याच्यामध्ये असतात आणि त्यामुळे हे राजकारण एवढं घाण झालं आहे की त्यांनी लोकशाहीचा बट्ट्याबोळ करून टाकलेला आहे. आता राहिला मुद्दा रा राजकारण, लोकशाही ही थोडीफार टिकून आहे प्रशासनावर आणि पोलिसावर, परंतु त्यांच्यावर सुद्धा हे राजकीय गुंड लोकांचं दबाव असतो आणि त्यामुळे त्यांना पण हतबल झालेले आहेत. त्यामुळे सैनिक समाज पार्टी ही प्रशासन आणि पोलिसांच्या आधाराने उभी राहिलेली पार्टी आहे. कारण ही लीगल असेंब्ली आहे, कायदेशीर संघटना आहे, लॉफुल असेंब्ली आहे. सैनिक समाज पार्टी जे लॉफुल असेंब्ली असल्याने या सैनिक समाज पार्टीला इतर लोक दचकून आहेत, घाबरून आहेत, अंडर प्रेशर आहेत आणि वॉच करतात. कारण हा कायद्याचा बडगाच एवढा मोठा आहे. कारण कायद्याने चालणारी विचारधारा ही नेहमी या देशामध्ये इतिहास घडवलेला आहे. कारण कायदेशीर मार्गाने केलेलं स्वातंत्र्य लढा याने भार भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्याचप्रमाणे हा स्वातंत्र्य लढा आहे, दुसरी स्वातंत्र्याची लढाई आहे. माननीय अण्णा हजारेंनी समाजसेवेच्या माध्यमातून सुरू केली होती, पण सैनिक समाज पार्टीने ती राजकारणाच्या माध्यमातून सुरू केलेली लढाई आहे आणि ही सैनिक समाज पार्टी ही निश्चित जिंकणार आहे आणि हीच परिवर्तनाची लाट आहे. आता राजकारण स्वच्छ करायचं आहे, राजकारणातली घाण साफ करायची आहे, राजकारणातली घाण प्रवृत्तीचे लोक साफ करायचे आहेत, सत्तेबाहेर फेकायचे आहेत आणि स सज्जन लोकांच्या हातात सत्ता द्यायची आहे. सैनिक समाज पार्टीमध्ये सर्व सज्जन आणि क्वालिफाईड हायली इंटेलिजंट लोकांचा भरणा आहे आणि हे लोक ऐकून आहेत. ही लढाई सुरू झालेली आहे आणि ही लढाई दोन हजार एकोणतीसपर्यंत तिचं ध्येय साध्य करणार आहे. दोन हजार एकोणतीसमध्ये नक्की सैनिक समाज पार्टीचा मुख्यमंत्री या महाराष्ट्र सरकारचा मुख्यमंत्री राहणार आहे आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टीने आजपासून नव्हे, गेल्या पाच वर्षापासून ही लढाई सुरू केलेली आहे आणि पाच वर्षामध्ये हा सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचली आहे. प्रत्येक नागरिक ज्याला आवडते त्याच्यापर्यंत गेली आहे, ज्याला नावडते त्याला धसका बसला आहे. कारण सैनिक समाजाचं प्रचार हा वायू वेगाने सुरू झालेला आहे आणि हा शिखरावर पोहोचलेला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने आजच्या दीपावलीच्या शुभदिनी सर्व चाहत्यांना, हितचिंतकाला आणि सज्जन नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत आणि त्या शुभेच्छाचं फलश्रुती म्हणजेच सैनिक समाज पार्टीचं शुभ शुभचिंतन आहे आणि शुभाशीर्वाद आहे आणि शुभेच्छा आहेत. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.